मुख्यमंत्री कोण होणार आज काँग्रेसनी चेहरा जाहीर करावा पवार साहेबांनी करावा मी त्याला पाठिंबा सगळ्यांच्या समोर द्यायला तयार आहे जागेवर होता मारा मारा करू नका जिंकणं अत्यंत महत्वाचं आहे अत्यंत महत्वाचं आहे मगाशी नाना तुम्ही नव्हतात मी बोललो की मुख्यमंत्री कोण होणार आज काँग्रेसनी चेहरा जाहीर करावा पवार साहेबांनी करावा मी त्याला पाठिंबा सगळ्यांच्या समोर द्यायला तयार आहे फक्त जागेवरनं मारामाऱ्या करू नका जागेवरनं मारामाऱ्या करू नका एखादी जागा जागा वाटप मध्ये काँग्रेसकडे गेली काँग्रेसकडे कौं... गेली म्हणून शिवसेना आणि राष्ट्रवादीने काम करायचं नाही असं करायचं नाही शिवसेनेकडे आली राष्ट्रवादी आणि काँग्रेसने काम करायचं नाही असं नाही राष्ट्रवादीने दिली तरी सगळ्यांनी काम केलं पाहिजे तरी केलं पाहिजे अरे एकजूट दुसरी वज्रभूट शब्दात असता कामा नये वज्रमो ठीक कामात दिसले पाहिजे